आपल्यासोबत शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आहे. खरं तर त्यांनी आज नागपूर जिल्ह्याचा दौरा केला आणि त्यामध्ये अनेक शाळांना अचानक भेटी दिल्या. त्यामध्ये काय नेमकं समोर आलं हे सुद्धा जाणून घेऊ. त्यासोबत असर ज्या संस्थेने एक अहवाल केला त्याच्यावर मोठ्या प्रमाणात शिक्षकांकडून नाराजी सुद्धा व्यक्त केली जात आहे. सर, कसं पाहाल तुम्ही आज स्वतः शाळेंना भेटी दिल्या, पाहून आले?
आज नागपूर विभागाची शालेय शिक्षण विभागाची आढावा बैठक आता एक 10-15 मिनिटात संपन्न होणार आहे. त्या त्या जिल्ह्याच्या त्या त्या तालुक्यांच्या काय अडीअडचणी आहेत, कोणी नाविन्यपूर्ण चांगलं काम पण केलेलं आहे, या संदर्भामध्ये डिटेल चर्चा होईल. <clears throat> भविष्याचं आपल्याला जे काही राष्ट्रीय शैक्षणिक धोरण स्वीकारायचं आहे त्यासाठी या बैठकींचा निश्चितपणे फायदा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार प्रत्यक्ष शाळेंना भेटी देण्याचा पण उपक्रम विभागाच्या वतीने होतो आहे. आज नागपूर महानगरपालिकेच्या शाळेला पण भेट दिली, त्याच्यासोबतच जिल्हा परिषदच्या शाळेंना पण त्या ठिकाणी भेटी देण्यात आली, नगरपालिकेच्या पण शाळेंना भेट दिलेली आहे. PM Shri शाळेचं अतिशय कौतुकास्पद काम त्या ठिकाणी झालेलं आहे. इतर ठिकाणी पण अतिशय चांगलं कामकाज आहे. काही सुधारणा करण्याची गरज आहे तर त्या सुधारणा करण्याची सूचना केलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तिथल्या काही अडचणी वरिष्ठ पातळीवरनं सोडवण्याची गरज आहे, त्या पण त्या ठिकाणी सोडवल्या जातील. दुसरा काय विषय?
असरचा जो अहवाल आलेला आहे.
असर अहवालाच्या संदर्भामध्ये कालच माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मंत्रालयामध्ये असरच्या पूर्ण टीमच्या सोबत आढावा बैठक संपन्न झाली. खरं म्हणजे एक दोन काही मुद्द्यांवर त्यांनी ते जे काही टिपण केलेले आहेत पटसंख्येच्या संदर्भामध्ये किंवा ड्रॉपआउटच्या संदर्भामध्ये, ती वस्तुस्थिती पण आहे, त्याच्यामध्ये सुधारणा पण केली जाईल. परंतु 75% काम चांगलं झालेले मुद्दे पण असर अहवालामध्ये आहेत. असरचा अहवाल हा देशव्यापी सर्वेक्षणाच्या माध्यमातून होतो आणि देश पातळीवर आपल्या राज्याचं 75% मुद्द्यांवर सकारात्मक काम झालेलं आहे. दुर्दैवाने ते मुद्दे पुढे आले नाहीत. ठीक आहे, चूक तर निदर्शनास आणून देणं आपलं सगळ्यांचं काम आहे, काही दुमत असण्याचं कारण नाही, त्याच्यात सुधारणा पण आम्ही करू. परंतु 75% मुद्द्यांवर चांगलं काम केलेलं असर अहवालात आहे आणि म्हणून माझी आपल्याला पण विनंती असणार आहे की ह्या सकारात्मक गोष्टी पण समाजाच्या पुढे आल्या पाहिजे. आज आपले अनेक शिक्षक बंधू भगिनी आहेत की ते समर्पित भावनेतनं काम करतायत आणि खूप चांगले रिझल्ट देत आहेत.
अगदी तुम्ही शाळेतनं जर जाऊन बघितलं, दुसरीचे मुलं, पहिलीचे मुलं इतर माध्यमांशी स्पर्धेमध्ये ते पुढं असतील. तर माझी आपल्याला सगळ्यांना पण विनंती की या सकारात्मक गोष्टी पण पुढे आल्या पाहिजेत.
नक्कीच, खरं तर त्याच याच्यावर आक्षेप जे आहे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीने घेतला आहे, कारण की हे बऱ्याचशा शाळेचं जे अवलोकन होते ते ग्रामीण भागातलं घेतलं जाते आणि अनेक शाळांनी खरं तर चांगलं काम केलं आहे. डिजिटलायझेशन ग्रामीण भागांमध्ये काही शिक्षकांना तर गाव पातळीवर सोडू दिलं जात नाही, म्हणजे बदली झाली तरी त्याच्यावर आक्षेप घेतला जातो. असेही चांगले काम करणारे शिक्षक असताना त्या अहवालावरच खरं तर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण समितीने हे आक्षेप घेतला आणि त्यांनी म्हटलं की पुढच्या वेळेस जर सर्वेक्षण होत असेल तर आमच्यापैकी कोणतरी प्रतिनिधी तिथं असला पाहिजे आणि शहरातल्या कुठल्या शाळेचं सर्वेक्षण झालं हे सुद्धा कळलं पाहिजे.
नाही, मी त्यांना पण सांगू इच्छितो की असरच्या अहवालामध्ये 75% चांगलंच लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला वाईट वाटण्याचं काही कारण नाही. अगदी थोड्याफार काही चुका असेल, त्यांचं काम आहे निदर्शनास आणून देणं, परंतु मीडियामधनं ते 10-20% जास्ती फोकस झाला आणि 75% झाकला गेला. तर <clears throat> आणि त्यांचाही प्रतिनिधी द्यायचा असेल तर देऊ, तो काही शेवटी ते देशव्यापी सर्वेक्षण असतंय, परंतु त्या सर्वेक्षणामध्ये खूप गोष्टी महाराष्ट्रामध्ये चांगलं झालेल्या पण त्यांनी नमूद केलेल्या आहेत आणि ज्या गोष्टींमध्ये सुधारणा करण्याची गरज आहे तर मान्य करू आणि पुढे जाऊ. चांगलं असेल आणखी चांगलं करू. अनेक, मी जसं बोललो, अनेक शिक्षक, अनेक शाळा आहेत की ते जीवापाड मेहनत करून चांगलं कार्य करतायत. आणि मीडियाला पण माझी विनंती असणार आहे की अशा चांगल्या कामाला समाजाच्या समोर आणण्याची गरज आहे की जेणेकरून एक समाजाची जी मानसिकता, निगेटिव्हिटी जी असते ती या माध्यमातून दूर होईल आणि चुका असेल तर आमच्या निदर्शनास आणून द्या, ते आम्ही निश्चितपणे दुरुस्त करू.
कुठेतरी इंग्रजी माध्यमांचा शाळांचा बोलबाला सध्या पाहायला मिळतो, सरकारी शाळाकडे दुर्लक्ष किंवा पाहण्याचा दृष्टिकोन कुठेतरी बदलला गेला पाहिजे, यासाठी आपण कशा पद्धतीनं काम?
मी कोणत्याही माध्यमांना कमी लेखत नाही, जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतो. परंतु एक छोटीशी गोष्ट आहे, जर इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज हे उच्च शिक्षण जर मोठ्यातल्या मोठ्या पालकाच्या पाल्याला जर द्यायचं असेल तर तो त्या ठिकाणी शासकीय कॉलेजेसची पहिले प्राधान्याने निवड करतो. इंजिनिअरिंग कॉलेज शासकीय पाहिजे, मेडिकल कॉलेज शासकीय पाहिजे, आर्किटेक्ट कॉलेज शासकीय पाहिजे, आहे का नाही? प्रत्येक कॉलेज हे शासकीय पाहिजे. आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला अगदी कोणत्याही क्षेत्रामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्यापासून तर वेगवेगळ्या कोणत्याही क्षेत्रामध्ये शिकून आलेल्या लोकांची जर तुम्ही माहिती घेतली तर ते कोणत्या माध्यमातून आलेले आहेत त्याच्यावरनं मला वाटतं की आपली सर्वांची समाजाची खात्री झाली पाहिजे की आपल्या शासकीय शाळा पण फार पुढे आहेत.
कुठेतरी प्री प्रायमरी स्कूलच्या नावावर मोठ्या प्रमाणात म्हणजे एक प्रकारे लूट सुरू आहे. 50,000 1 लाख रुपये अशा पद्धतीची फी आकारली जाते. शासनाचं कुठलंही अंकुश नाही, कारण की तशा पद्धतीचं कुठलं धोरणच नाही आहे. तर ते धोरण काही आखल्या जाणार आहे का? कुठंतरी पिळवणूक होणारी जी आहे ती थांबवल्या जाणार आहे? कुठंतरी आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं ही प्रत्येक पालकाची इच्छा आहे, मात्र त्यामधून जर पिळवणूक होत असेल आणि अशा पद्धतीचे धंदे चालत असेल तर काय
निश्चितपणे आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार या प्री प्रायमरी पण या विभागाला जोडल्या जाणार आहेत. त्यांचं आता नेमकं लोकेशन, विद्यार्थ्यांची संख्या, तिथल्या सुविधा, त्याला सर्टिफिकेशन या गोष्टी पण पुढे येणार आहेत. आणि फीवर पण एक मर्यादा त्या ठिकाणी असली पाहिजे. या संदर्भामध्ये विचारमंथन करून जे काही गरज आहे, आवश्यकता आहे त्याप्रमाणे पुढे जावे.
शिक्षकांचा समायोजनाचा प्रश्न मोठा आहे, पटसंख्या कमी होत आहे अनेक शाळांची, त्याच्या पद्धतीने कशा पद्धतीने पुढची रणनीती असणार आहे किंवा पुढच्या काळातली पाऊल?
येणाऱ्या काळामध्ये आपल्या शाळेंची पटसंख्या वाढली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून ती केव्हा वाढेल? जेव्हा आम्ही आणखी गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ, पालकांच्या मनामध्ये जेव्हा विश्वास निर्माण होईल की आमच्या पाल्यांचं भवितव्य खऱ्या अर्थाने याच शाळेमध्ये आहे आणि त्यासाठी रात्रंदिवस आमचा पूर्ण विभाग मेहनत करेल.
कुठेतरी नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, तो कुंभमेळा आपल्याच पालकमंत्री पदाच्या नेतृत्वात व्हावा, कशा अशा पद्धतीचं काय भावना असेल आपली काय तयारी असेल?
असं काय नसतंय. पालकमंत्री पदाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांना जे योग्य वाटतंय ते निर्णय करतील. त्यांनी केलेल्या निर्णयाचं पालन आम्ही सगळेजण करू.
जिथं शिवसेनेचा मंत्री असेल तिथं आता संपर्क मंत्री नेमले जात आहे, आपल्याही पक्षाकडून तशा पद्धतीची काही भूमिका घेतली भाजपकडून?
माझं तरी या क्षणापर्यंत वरिष्ठांशी काही बोलणं झालेलं नाही.
आपण स्वतः गुवाहाटीला जाऊन आल्या, ज्या पद्धतीने sanjay raut आरोप करताय की रेडेचं जे आहे ते शिंग पुरवलेले आहे, त्यावरून वादंग सुरू झाला. आपण शालेय मंत्री आहे, विज्ञानाच्या जगात आपण जगतोय, अशा पद्धतीचे आरोप जे sanjay राऊतांकडून होत आहे का?
ते वेड्यांच्या जगात वावरणारा प्राणी आहे, कदाचित त्यांना शिंगा आलेली असतील. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी बोललो की त्यांना मानसिक आजार जडलेला आहे आणि म्हणून कुठल्या तरी इस्पितळात एखादं दाढीवाला डॉक्टर बघून त्यांच्यावर उपचार करावे लागतील. त्यांची मानसिकता खराब झालेली आहे. वास्तविक पाहता एकेकाळी एक मोठं नावलौकिक घराण्याचा असताना त्या घराण्याचं नावलौकिक कमी करण्याचं पाप ते करता आहेत. एकेकाळी 18-20 खासदारांची संख्या ती निम्म्यापेक्षा कमी झाली. आमदारांची संख्या तर 20-25% आली. त्याच्यावर विचारमंथन न करता, आत्मचिंतन न करता दररोज सकाळी उठायचं, काहीतरी वेडं वाकडं खोटं नाटं बोलायचं आणि दिवसभर प्रसिद्धीच्या झोकात राहायचा, प्रसिद्धीच्या हव्यासापोटी. मला वाटतं की आपण सर्वांनी या गोष्टींना खूप महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
नक्कीच ज्या पद्धतीनं आपल्यासोबत होते शालेय शिक्षण मंत्री dada bhuse सर, त्यांनी सांगितलंय कशा पद्धतीने जी आहे ती भूमिका आहे ती त्यांनी आपली मांडलेली आहे.
नाही.
Video journalist Saurabh Bhole sir, Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.